काय झालं रे एवढं विक्स बाम लावायला?
तुमच्या कारापाराने डोकं लागले दुखाय माझं.
आता माझा काय करपार बाबा,
लय कार आहे तुमचा. ही द्या ती द्या, हाताखाली द्या, सगळं द्या, कामधंदा करून यायचं आणि सगळं करत बसायचं तुमचं.
कस तुझं निम्म अर्ध काम तर मीच करतोय आणि काय तुला एवढं त्रास झालाय?
हा काय करताय निम्मा अर्ध काम?
हा
आल्यापासून तर हाताला दम नाही माझ्या.
अरे मग तुला तसं खायला बी आणलंय का आज? बघ बरं मस्त पैकी तुला मासं बिसं आणलं का नाही खायला?
हम्म.
हा
चांगलं काम केलंय.
खाल्लं की चांगलं पोट भरून मासं.
मला नाही आवडत मासं एवढं.
मग नाही आवडत तर कसं काय खाल्लं बाबा?
उगा एक एक तुकडा खाल्लाय.
एक तुकडा, एक तुकडा.
हम्म. हा एक तुकडा खाल्लाय.
अरे मस्की खाल्लंय आता ताटली भरून पार.
हा तुमच्यासारखं नाही लागत तेवढं खायला मला.
बघितलं की मी.
ये एवढं एवढंसा एक तुकडा खाल्लाय.
मी काय असा मी काय असा काय लय मोठा हत्ती बित्ती आहे का काय एवढं खायला?
मला काय माहित हत्ती आहे का काय आहे.
मग रोज बघते ना काय?
हम्म. बघते.
होय, लयच डोकं दुखायला लागलंय बाबा, लय लय. हां हां हां
लयच लागले डोकं दुखायला.
बर बर. मग काय तुझा प्लॅनिंग काय आहे? काय सगळं काम मी केलं पाहिजे काय?
हा मग अशी गोदडी घेऊन पटकन झोपू द्या बरं मला.
होय, मी नाही करणार काम बीम, तसं नको.
लई लागले डोकं. जरा अंगावर पांघरून टाका माझ्या.
मी काम बीम काय करणार नाही पण.
मग अंगावर पांघरून टाका, झोपणार आहे मी आता.
हां, मी खरंच तुझ्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी काम करणार नाही, कळलं का?
काय?
अरे म्हणलं तुझ्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी काम करणार नाही.
हा कसं नाही करत ते बघते ना.
हा आता काय तुला सांगू, खरंच काय हा तोंड घेऊन तसलं
हा मग कसलं?
तुझं तुझं प्लॅनिंगच आहे तसा, नकर करायची, बाम लावायचा, म्हणजे नवऱ्याने सगळं काम केलं पाहिजे, बरोबर ना?
हा
असंच आहे ना तुझा प्लॅनिंग?
हा
काय
तसंच आहे.
आपण मग
त्याशिवाय तर नवरा करत नाही ना काय.
अरे भोज भोळा पण बघून तू मला काम सांगू नको.
हा
भोळा पण बघून मला काम सांगू नको, कळलं का?
मग कोणाला सांगू?
तुझं तू करायचं. <laughs>
हम्म, गावातल्या पाटलाला सांगू का?
गावातल्या पाटलाला काय, तुझं बायांचे काम तुझी तूच करायचे, आम्हाला कशाला सांगते?
काय होतं केलं म्हणून एखाद्या दिवशी दुखायला लागल्यावर.
हा लय शहाणी.
मरणाचं डोकं उठलं इथं तर माझं.
हा लाव अक्का अख्खी बाटली लाव.
हा लावते की तुम्ही आणून दिली आहे काय?
<laughs> काय लावलंय बाबा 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 बाबा.
इथं मी आणून
हा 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 बघ <laughs> काय बाम लावते, काय विक्स लावते. हा, तर अख्ख्या अंगाला चोळकी म्हणजे राहील.
अं, लय उठलं डोकं लय.
हा हा काय,
लय डोकं उठलंय हो.
चल मला पण आता डोकं चोळ जरा बाम लावून.
हा, मला तेवढंच काम आहे, डोकं चोळत बसायला इथं.
मग
मामा दुखतं, तुमचं काय इथं?
दुखतंय?
हा.
काय नाही दुखत तुझं, नाही तर लय उड्या मारते की.
लय आग उठली आता.
हा तेच की मग.
तर लय भयानक आग उठली.
हा जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, नाही बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
बाहेर गेल्यावर तर लय उठते.
हा काय नाही, एवढं कशाला लावायचं मग? हा एवढं कसं, इकडं बघ, एवढं कशाला लावायचं?
डोकंच उठलंय तेवढं तर काय करू, तुमच्या कार पार लय आहे ना माझ्या माग.
हा मग एवढं कशाला लावायचं मग, थोडंच ला.
त्याशिवाय राहतच नाही ना डोकं.
हा का,
हा, पांघरून घेऊन झोपल्यावर मग राहील.
चल उठ, मा मा डोकं चोळ चल.
हा, चोळा नाही तर बसा, मी झोपायला लागले.
ए ए ए, ए थांब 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 जरा, थांब जरा.
काय थांब थांबायला नाही काय वेळ नाही.
अरे मी काय म्हणतोय, अरे आता हिला कळतं का नाही? ए मी
ए गप्पा ये आता.
ए ए मी व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, थांब थांब थांब.
हा, झाला व्हिडिओ आता, बस झाला.
नाही व्हिडिओ नाही झाला, व्हिडिओ नाही झाला.
लय डोक्याची आग उठली हो, लय म्हणजे लय उठली.
हा मग बरं एक काम कर, एक काम कर, जा जा ते बाहेर फिरून ये जा.
नाही, बाहेर फिरून नाही येणार.